अकरावीच्या वर्गात शिकत असलेल्या अल्पवयीन मुलीवर तिच्याच वर्गातील मित्रानं वारंवार अत्याचार केल्याची घटना घडली. ही घटना लोणी काळभोर परिसरात घडली असून मुलगी 7 महिन्यांची गर्भवती राहिल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे लोणी काळभोरसह परिसरात एकच खळबळ उडाली. तर लोणी काळभोर पोलिसांनी गुन्हा दाखल होताच अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निर्भया ही 16 वर्षाची तर अल्पवयीन हा 17 वर्षाचा. दोघेही लोणी काळभोर परिसरात एकाच इमारतीत राहतात. तर दोघेही लोणी काळभोर येथील एका नामवंत शैक्षणिक संकुलात एकाच वर्गात शिक्षण घेतात. दरम्यान दोघेही एकत्र अभ्यास करत होते. दोघेजण जानेवारी 2025 या महिन्यात इमारतीच्या गच्चीवर अभ्यास करत होते. तेव्हा अल्पवयीन आरोपीनं गच्चीवर असलेल्या रूममध्ये नेऊन निर्भयावर जबरदस्तीनं अत्याचार केला. त्यानंतर आरोपीनं निर्भयाच्या अज्ञातपणाचा फायदा घेतला आणि तिला धमकी देऊन वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. हा प्रकार जानेवारी 2025 ते 11 सप्टेंबर 2025 या दरम्यान घडला. या प्रकरणातून निर्भया तब्बल 7 महिन्यांची गर्भवती राहिल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणाचा अधिक तपास लोणी काळभोर पोलीस करत आहे.